नमस्कार सर्वांना, कसे आहात? मस्त ना? तर Manisha Vlogमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आमच्या घरी चालू झालेली आहे दिवाळीच्या फराळाची तयारी. तर आता सगळ्यांच्याच घरामध्ये दिवाळीच्या फराळाची सुरुवात झालेली आहे. तर आमच्याकडे देखील सुरुवात झालेली आहे. आणि त्यासोबत ना दिवाळीच्या फराळामधील तुमचा आवडता फराळ कोणता मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यासोबत ना तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून बघताय हे सुद्धा कमेंट करून सांगा. तर आम्ही आलो आहोत गावी, तर फराळाची इथे तयारी चालू आहे. तर सर्वात अगोदर ना इथे चिवडा करायला घेतला आहे आणि त्यासोबत ना सासूबाई इथे चिवडा बनवतात. तर त्या ना चिवडा छान बनवतात. तर ना इथे त्या चिवडा बनवत होत्या. आणि त्यासोबत ना इथे जे काही लाह्या वगैरे होत्या, मुरमुरे, त्याला आम्ही लाह्याच म्हणतो. तर इथे सर्व इथे चाळणी वगैरे करून घेतली, कारण जे काही जे छोटं असं पीठ असतं ना ते खाली ते चाळणीद्वारे पडतं, त्यामुळे ना इथे मी लाह्या चाळून घेतल्या. आणि त्यासोबत ना खूप असा चिवडा बनवायचा होता त्यासोबत ना, कारण इकडे सुद्धा घेऊन यायचं असतं आणि गावाकडे आणि काही पाहुण्यांना वगैरे आल्यावर फराळ द्यायचा असतो आमच्याकडे. तर इथे ना चिवड्याचे जे काही पॉकेट होते ते चाळून घेतले आणि त्यानंतर ना इथे सासूबाईंनी बनवायला घेतला. आणि शेंगदाणे ना सर्वात अगोदर तेलामध्ये इथे खरपूस त्यांनी तळून घेतले. त्यानंतर जो कांदा असतो ना त्यांनी उन्हात वाळवून घेतला होता, मग तोच कांदा ना त्यांनी तेलात तळून ना चिवड्यामध्ये टाकला. कांदा आणि लसूण असला ना चिवडा एक नंबर होतो. तर इथे संपूर्ण चिवड्याच्या अगोदरच तयारी करून घेतलेली होती. तर इथे कांदा वगैरे त्यांनी तळून घेतला आणि ते लाह्यामध्ये टाकला. चिवडा मऊ आणि नरम पडू नये म्हणून तुम्हाला खास एक टीप सांगणार आहे. तर आम्ही देखील ती टीप फॉलो करतो, कारण ना जेव्हा चिवडा मऊ पडतो आणि नरम पडतो तो खायला देखील चांगला लागत नाही. तर त्यासाठी ना आपल्याला काय करायचं आहे, एखाद्या टोपल्यामध्ये ना संपूर्ण मुरमुरे आपल्याला ठेवून द्यायचे आहेत आणि ते तासभर ना उन्हात ठेवायचे आहेत. त्यामुळे ना चिवडा एकदम कुरकुरीत होतो. तर इथे अगोदर मी इथे चिवडा जो काही आहे तो उन्हात ठेवला, त्यानंतरच इथे चाळून घेतला. तर ह्या काही बाजारातून पापड्या आणलेल्या होत्या, तर पापड्याने देखील चिवडा एक नंबर होतो. तर इथे पापड्या त्यांनी तळून घेतल्या. त्यानंतर ते ना त्या एक एक वस्तू ना असं तळून घेत होत्या. त्यानंतर पापड्या तळून घेतल्या. त्यानंतर काहीसा कढीपत्ता होता, लसूण होतं आणि त्यासोबत ना डाळवं होतं. तर असं एक एक करून संपूर्ण त्यांनी तळून घेतलं. आणि जेवढा आपण चांगलं तळतो ना तेवढा आपला चिवडा क्रिस्पी आणि कुरकुरीत खायला छान लागतो. तर एक एक पदार्थ बनवायचं चालू होतं. तर अगोदर चिवडा करून घेतला, त्यानंतर बाकीचे काही फराळ चकली वगैरे हे बनवायची तयारी करायची होती. तर घरामध्ये सगळ्यांना आमच्या ना चिवडा खूप आवडतो. पापड्या मक्याच्या ज्या पापड्या होत्या ना त्या तळून घेतल्या आणि मुरमुऱ्यामध्ये मिक्स केला. तर ह्याऐवजी ना तुम्ही जे काही बाजारातून परसान भेटतं ते सुद्धा टाकू शकता, त्याने सुद्धा टेस्ट खूप छान येते. पण आम्ही परसांचा इथे वापर नाही करत, ह्या मक्याच्याच पापड्या आणतो दरवर्षी.
आणि इथे काहीसं सामान इथे चिवड्यासाठी तळून झालेलं होतं. त्यानंतर जे काही कढीपत्ता होता, त्यासोबत डाळवं होतं, ते देखील इथे तळून घेतलं. आणि त्यानंतर आता बनवायला घेतलं होतं सासूबाईंनी. त्याच्या अगोदर हे सर्व इथे मी मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्यांनी बनवायला घेतलं होतं जे काही हळद असेल, मीठ असेल, चिवडा मसाला असेल, त्यांनी तो गरम करून घेतला. तर याच्यामध्ये जे काही खोबऱ्याचे काप होते ना ते देखील लालसर तळून टाकले आणि खोबऱ्याचे कापसुद्धा खूप छान लागतात तळल्यानंतर. तर त्यानंतर त्यांनी मसाला गरम करायला घेतला. तर हे सर्व अगोदर मिक्स करून घेतलं. त्यानंतर हळद, मीठ आणि त्यासोबत मिरची, चिवडा मसाला इथे कडकडीत गरम करून घेतला. त्यानंतर खूप असा चिवडा बनवायचा होता ना, तर त्यासाठी 2 वेळा ते करून घेतलं वेगवेगळ्या प्रमाणात. त्यानंतर ना 3 पॉकेटचा चिवडा वेगळा करून घेतला आणि त्यासोबत ना गरमागरम मसाला होता, त्यामुळे ना सर्वात अगोदर एकजीव करून घेतलं. कारण जेवढं एकजीव होतं ना, जेवढा मसाला मिक्स होतो तेवढा आपला चिवडा खूप टेस्टी आणि छान लागतो. तर इथे मी मिक्स करायला घेतला आणि त्यासोबत ना दुसऱ्या टोपलीचा देखील चिवडा बनवायचा होता, तर त्याचा मसाला वेगळा गरम करायचा होता. तर अगोदरच ह्याच्यासोबतच संपूर्ण जे काही साहित्य होतं ते टाकून घेतलेलं होतं, फक्त आता मसाला गरम करून टाकायचं होतं. तर त्या तिकडे मसाल्याची तयारी करून घेत होत्या. तर इकडे मी संपूर्ण जे काही मसाला टाकलेला होता तो इथे एकजीव करून घेतला. त्यासोबत ना दिवाळी म्हणलं ना सर्वांनाच आवडतो तो म्हणजे सर्वात अगोदर फराळ म्हणजे चटकदार खुसखुशीत असा चिवडा. तर सर्वांना खूप मोठ्या प्रमाणात असा चिवडा आवडतो. तर इथे ना संपूर्ण चिवड्याची वगैरे इथे तयारी होतच आलेली होती. तर आता बाकीच्या फराळाची देखील तयारी करायची होती. त्यासोबत ना आपण परसान किंवा मक्याच्या पापड्या बाजारातून आणण्यापेक्षा आपण जे काही घरगुती आपलं बेसन असतं त्याच्याने आपले छोटे छोटे शेव काढून आपण ह्या चिवड्यामध्ये सुद्धा मिक्स केले ना ते सुद्धा खूप छान लागतात. तर इथे संपूर्ण मसाला एकजीव करून घेतला, कारण जेवढा मसाला संपूर्ण चिवड्यामध्ये मुरला जातो मुरमुऱ्यामध्ये तेवढा आपला चिवडा खुसखुशीत आणि खमंग छान चटकदार लागतो. तर इथे ना काही जण ना बाजारातून चिवडा मसाला आणतात, तर काही जण घरगुती पद्धतीने घरातून चिवडा मसाला बनवतात. तर ह्या चिवड्यामध्ये काय आम्ही चिवडा मसाल्याचा वापर केलेला नव्हता. जो काही घरगुती आपलं लाल तिखट होतं, हळद मीठ होतं, याचंच प्रमाण वापरून इथे केलेलं होतं. पण चिवडा खूप एक नंबर छान झालेला होता. आणि त्यासोबत ना तुम्हाला फराळामध्ये कोणता फराळ आवडतो जास्त हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.